जामनेर तालुक्याचा मोराडा गावातला एका तीन दिवसाचा मुली अ, सुरुवातीला जखमा झाल्या म्हणून अ, पाहूर पी एच सीमध्ये आणलं होतं. त्याच्यानंतर पाहूर पी एच सीमधून jalgaon सिव्हिल हॉस्पिटलला तेरा नोव्हेंबर दिवशी आणलं होतं. चौदा नोव्हेंबरच्या दिवशी ते मुलींच्या डेथ घोषित करण्यात आलं होतं आणि त्याच्यानुसार jalgaon सिव्हिल हॉस्पिटलमधून आम्हाला इन्फॉर्मेशन मिळालं. इन्फॉर्मेशन अनुसार आम्ही ॲक्सिडेंटल डेथ नोंदणी केलं होतं. ॲक्सिडेंटल डेथ नोंद झाल्यानंतर त्याचे पोस्टमॉर्टम करून घेतलं. पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये hit by hard blunt object on the head असं आलेलं आहे. डोक्यावरती एक ब्लंट ऑब्जेक्टनं मारहाण केलं अशा ह्या पोस्टमॉर्टम रिपोर्ट आल्या होत्या. मग रिपोर्ट अनुसार आम्ही पुढील तपासादरम्यान त्यांच्या घरच्या लोकांना विचारपूस केलं होतं. घरच्या लोकांचं एका मतानं सर्वांचं म्हणणं आहे की त्याचा अंघोळ करत असताना ती खाली पडलं, मग नंतर असे जखमा झाल्या म्हणून त्यांचं सर्वांचं एकमत होतं. मग त्याच्यानंतर आम्ही डॉक्टरांना परत क्वेरी वगैरे केले होते की अशा होऊ शकतं का म्हणून. डॉक्टरांनी ठामपणे त्यांनी पूर्ण दिलं की त्यांना हिट हिटच झालेलं आहे, अशा खाली पडून जखमा नाही झाल्या. मग त्याच्या त्याच्यानंतर आम्ही सर्व सखोल चौकशी केलं. तिचं वडील आहे की ते तीन दिवसाचा मुलींचं वडील आहे कृष्णा लालचंद राठोड, त्यांना परवा आम्ही चौकशी करत असताना त्यांनी कबुली दिलं की त्यांनीच एका वस्तू घेऊन त्यांच्या डोक्यात मारणं मारहाण केलं. मग ते नेमकं कशाने काय त्याचा उद्देश काय आहे, त्याचा स्वतःच्या मुलींचं मारायचा काय उद्देश आहे असा विचारपूस करत असताना त्यांनी कबुली दिलं की त्यांना ह्याच्यापूर्वी पाच वर्षापूर्वी यांना लग्न झालं होते आणि तीन मुली झाल्या होत्या आणि चौथ्यांदा देखील त्यांना मुली झालं. ते रागभरातून त्यांना त्या मुलींना तीन दिवसाच्या मुलींना त्यांनी मारहाण केलं आणि त्याच्यामधून त्यांचा मृत्यू झाला म्हणून कबुली दिलं. त्याच्यानुसार आम्ही एफ आय आर दाखल केलेलं आहे आणि जे आरोपींना आम्ही अटक करण्यात आलं.
सर, या घटनेनंतर कुटुंबातलं कोणीही फिर्यादी द्यायला तयार नव्हतं आरोपी विरुद्ध. स्वतः पोलिसांनी फिर्यादी होऊन गुन्हा दाखल केलेला आहे.
खरं आहे, म्हणजे त्याच्या कुटुंबातल्या सर्व लोकांना आम्ही जेव्हा ईडीचा तपास चालू होता त्यावेळी आम्ही विचारपूस करत असताना कोणी असे सांगत नव्हते. त्यांनी सर्वांनी एका मताने सांगत होते की अंघोळ करत असताना खाली पडलं आणि नंतर त्यांनी कोणी घरच्या लोकांनी ते फिर्याद द्यायला तयार नव्हतं म्हणून आम्ही पोलिसांनीच फिर्यादी बनवून त्याच्यामध्ये murder चे गुन्हा दाखल केलेला आहे आणि आरोपींना अटक करण्यात आलं.